आपला मेंदू अनेक वेगवेगळ्या भागांनी बनलेला असतो, त्यातील प्रत्येक भाग तुमच्या वर्तनावर वेगवेगळ्या प्रकारे प्रभाव टाकू शकतो. तुम्हाला तुमच्या मनाच्या एका भागाचा प्रभाव बदलायचा असेल, उदाहरणार्थ तुमच्या मेंदूचा एक भाग पुरेशा कॅलरीज मिळवण्याची इच्छा बाळगू शकतो आणि त्याला चरबीयुक्त किंवा तेलकट अन्न हवे असते. उलट मेंदूच्या दुसऱ्या भागाला असे वाटते की तुम्हाला कमी वेळात खूप जास्त कॅलरीज मिळत आहेत. जास्त अन्न खाल्ल्याने तुमचे आरोग्य आणि शरीर खराब होऊ शकते. म्हणून तुमच्या मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्हाला बदलायच्या असलेल्या वर्तनांवर प्रथम आत्मनियंत्रण मिळवणे सर्वात महत्त्वाचे आहे. असे अनेक युक्त्या पद्धती आहेत ज्यांचा अवलंब करून तुम्ही तुमचे मन आणि वर्तन पूर्णपणे बदलू शकता. पुन्हा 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 काहीही पुनरावृत्ती करणे थांबवा. तुम्हाला नको असले तरीही तुम्ही स्वतःबद्दल काहीतरी नकारात्मक विचार करू शकता. तुमच्या मनावर नियंत्रण ठेवण्यासाठीच नाही तर गोष्टी पुन्हा पुन्हा खेळणे थांबवण्यासाठी अनेक पद्धती, युक्त्या उपलब्ध आहेत. घडू शकणाऱ्या सर्वात वाईट परिस्थितीबद्दल विचार करा. जरी हे अंतर्ज्ञानाच्या विरुद्ध वाटत असले तरी, आणि असे वाटू शकते की तुम्ही गोष्टी आणखीनच पुन्हा खेळत आहात. जेव्हा तुम्ही सर्वात वाईट गोष्टींबद्दल आणि तुम्ही त्या कशा हाताळाल याबद्दल विचार करता तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात कल्पना करत असता की तुम्ही परिस्थिती हाताळण्यास सक्षम आहात आणि यामुळे तुमची चिंता कमी होण्यास मदत होईल. स्वतःसाठी काळजी करण्यासाठी वेळ निश्चित करा. तुमच्या समस्यांबद्दल विचार करण्यासाठी थोडा वेळ काढा. हे तुम्हाला नको असले तरीही तुमच्या समस्यांबद्दल जास्त काळजी करण्यापासून रोखण्यास मदत करेल. बाहेर फिरायला जा. बाहेर जाण्याने तुमचे लक्ष तुमच्या काळजींवरून हटते, कारण ते व्यायाम देते किंवा तुम्ही नवीन माहिती घेत आहात, नवीन दृश्ये, नवीन आवाज आणि निसर्गाचा आनंद घेत आहात, त्यामुळे तुमचे मन कमी विचलित होते. आपला मेंदू अनेक वेगवेगळ्या भागांनी बनलेला आहे. प्रत्येक भाग तुमच्या वर्तनावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करू शकतो. तुम्ही तुमच्या मनाच्या एका भागाचा प्रभाव बदलू इच्छित असाल, उदाहरणार्थ तुमच्या मेंदूचा एक भाग पुरेशा कॅलरीज मिळवू इच्छित असेल आणि चरबीयुक्त किंवा चरबीयुक्त अन्नाची इच्छा करू शकतो. याउलट मेंदूच्या दुसऱ्या भागाला असे वाटते की तुम्हाला कमी वेळात खूप जास्त कॅलरी मिळत आहेत, परंतु जास्त अन्न खाल्ल्याने तुमचे आरोग्य आणि शरीर खराब होऊ शकते. म्हणून तुमच्या मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्हाला बदलायच्या असलेल्या वर्तनांवर प्रथम आत्म नियंत्रण मिळवणे सर्वात महत्त्वाचे आहे. अशा अनेक युक्त्या पद्धती आहेत ज्यांचा अवलंब करून तुम्ही तुमचे मन आणि वर्तन पूर्णपणे बदलू शकता. तुमचे मन कसे नियंत्रित करावे? मन तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा. पहिली पद्धत, वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची पद्धत. एक. पुन्हा पुन्हा काहीही पुनरावृत्ती करणे थांबवा. तुम्ही इच्छा नसतानाही स्वतःबद्दल काहीतरी नकारात्मक विचार करू शकता. तुमच्या मनावर नियंत्रण ठेवण्यासाठीच नाही तर गोष्टी पुन्हा खेळणे थांबवण्यासाठी अनेक पद्धती, युक्त्या उपलब्ध आहेत. घडू शकणाऱ्या सर्वात वाईट परिस्थितीबद्दल विचार करा. जरी हे अंतर्ज्ञानाच्या विरुद्ध वाटू शकते आणि असे वाटू शकते की तुम्ही गोष्टी आणखी पुन्हा खेळत आहात. जेव्हा तुम्ही सर्वात वाईट गोष्टींबद्दल विचार करता आणि तुम्ही ते कसे हाताळाल तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात कल्पना करत असता की तुम्ही परिस्थिती हाताळण्यास सक्षम आहात आणि यामुळे तुमची चिंता कमी होण्यास मदत होईल. स्वतःसाठी काळजी करण्यासाठी वेळ निश्चित करा. तुमच्या समस्यांबद्दल विचार करण्यासाठी थोडा वेळ काढा. तुम्हाला नको असला तरीही तुमच्या समस्यांबद्दल जास्त काळजी करण्यापासून वाचण्यास मदत होईल. बाहेर फिरायला जा. बाहेर जाण्याने तुमचे लक्ष तुमच्या काळजींपासून दूर जाते, कारण ते व्यायाम देते किंवा तुम्ही नवीन माहिती, नवीन दृश्ये, नवीन आवाज आणि निसर्गाचा आनंद घेत आहात घेत आहात त्यामुळे तुमचे मन कमी विचलित होते. दोन. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही बदलू शकता. जर तुम्हाला वाटत नसेल की तुम्ही बदलू शकता, तर तुम्ही जितके कठोर परिश्रम करू शकता तितके करणार नाही. म्हणून लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या समस्यांना तोंड देण्यासाठी फक्त सकारात्मक विचारांचा वापर करत आहात. तुम्ही तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकता आणि चांगले बनू शकता हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. अधिक प्रभावी जीवनशैलीसाठी जुन्या सवयी सोडून द्या. तुमचे अवचेतन मन असे आहे जिथे तुमच्या सर्व सवयी नोंदवल्या जातात, एक आराम क्षेत्र जे परिचितता, सुरक्षितता आणि आत्मविश्वासाची भावना प्रदान करते. तुम्ही दररोज तेच करू शकता, त्याच मार्गावर चालू शकता, कोणताही धोका पत्करू नका. पण तुमच्या धाडसी स्वप्नांचे आणि महत्त्वाकांक्षी योजनांचे काय? उत्तम गोष्टी करण्यासाठी तसेच एक व्यक्ती म्हणून वाढण्यासाठी आणि विकसित होण्यासाठी तुम्हाला या आरामदायी क्षेत्रातून बाहेर पडावे लागेल आणि चांगल्या उद्याच्या शोधात काही जोखीम पत्करावी लागेल. अभ्यासानुसार या मानसिकतेसह पुढे जाणारे लोक त्यांच्या कौशल्ये आणि गुण अपरिवर्तनीय आणि पूर्णपणे स्थिर आहेत असे मानणाऱ्यांपेक्षा अपेक्षित सुधारणा करण्यास अधिक सक्षम असतात. तुमच्या क्षमतांबद्दल आशावादी रहा. तुमच्या क्षमतांबद्दल आशावादी रहा. तुम्हाला असे वाटेल की तुमच्या क्षमतांबद्दल अचूक असणे आत्म नियंत्रणासाठी आवश्यक आहे. तथापि अभ्यास दर्शवितात की तुमच्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्याच्या क्षमतेबद्दल जास्त आशावादी असणे तुम्हाला आणखी आत्म नियंत्रण देऊ शकते. आशावादी राहण्यासाठी स्वतःला सांगत राहा की तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुम्ही यशस्वी व्हाल.